मित्रांनो, गणपती बाप्पाचं सगळ्यांचं घरी आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पा दहा दिवसांसाठी आपल्या घरी आलेले आहेत. बघा तर या दहा दिवसांमध्ये आपल्याला काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत जे अगदी सोपे आहेत. पण या दहा दिवसांमध्ये आपल्याकडे बाप्पा आहेत तर त्यामुळे हे उपाय आपण केले ना तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, दुःख, संकट येत नाहीत. जसं आषाढी एकादशी सुरू होते, चातुर्मास होतो, तसेच अगदी पवित्र दिवस हे सुरू झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही जेव्हा इतर दिवशी सेवा करता त्यापेक्षा या चातुर्मासामध्ये अमुक एक दिवसामध्ये जर आपण काही योग्य सेवा केली तर त्याचं हे जे फळ आहे ते आपल्यासोबत आयुष्यभरासाठी टिकतं. म्हणून आपल्याला जर दुःख नको असतील, अडचणी नको असतील, प्रत्येक माणसाला दुःख अडचणी कोणालाच नको असतात, सगळ्यांना सुख पाहिजे असतं. हे दहा दिवस खूप खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे ताईंनो, दादांनो, मी सगळ्यांना विनंती करते की मी काही सोपे सोपे उपाय सांगणार आहेत, ज्या जेवढे दिवस तुमच्या घरी बाप्पा आहेत, कोणाकडे दीड दिवसाचा बाप्पा असतो, कोणाकडे पाच दिवस, कोणाकडे सात दिवस, तर कोणाकडे दहा दिवसाचा बाप्पा असतो. तरी गणपती बाप्पा तुमच्या घरी आहेत तोपर्यंत किंवा या दहा दिवसांमध्ये मंदिरामध्ये जाऊन पण तुम्ही सांगते ते उपाय करू शकता. या दिवसात बघा सगळ्यांच्या घरोघरी बाप्पांची पूजा केली जाते, मंत्र, स्तोत्र, आरत्या हे केले जातात आणि गणपती बाप्पा हे विघ्न दूर करणारे बाप्पा आहेत. ते सुखकर्ता आहेत, दुःखहर्ता आहेत. ते भक्तांच्या भोळ्या भक्तीसाठीच फक्त भुकेलेले असतात. त्यामुळे जो कोणी मनापासून त्यांची सेवा करतं, उपाय करतं, त्यांच्या आयुष्यामध्ये ते भरभरून सुख देत असतात. आपल्या आयुष्यातलं दुःख त्रास दूर करण्यासाठी हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. कुठल्याही आर्थिक अडचणी असतील, शारीरिक, मानसिक किंवा कोणत्याही अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला मी अगदी सोपे उपाय सांगणार आहे. यातले जमतील ते उपाय तुम्ही करा. स्त्री असो वा पुरुष, मुलं मुली, कोणालाही कोणीही हे उपास करू शकतो. सगळ्यात पहिले म्हणजे दुर्वा. गणपती बाप्पा म्हटलं की दुर्वा आपल्या डोळ्यासमोर येतात आणि दुर्वा गणपती बाप्पांना आपण अर्पण करत असतो. विघ्नहर्त्याला जर दुर्वा आपण अर्पण केल्या म्हणजे गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला या दहा दिवसांमध्ये रोज गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत. यासोबतच गणपती बाप्पांना शमीचं जे झाड असतं, शमीचं एक का दोन पानं जरी तुम्ही अर्पण केले तरीसुद्धा तुमच्या जीवनातले अडथळे दूर होण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. नोकरीमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील किंवा इतर अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना या दिवसांमध्ये जमेल तेव्हा दुर्वा अर्पण करायचे आहेत. घरच्या बाप्पांना करा, मंदिरामध्ये जाऊन करा तरी चालेल.
तेवढे नक्कीच करा. यानंतर जलाभिषेक. दहा दिवसांमध्ये गणपती बाप्पा आपले जे देवाऱ्यामध्ये असतात त्यांच्या तुम्ही अभिषेक करा. गंगाजलने अभिषेक करा किंवा गंगाजल नसेल तर तुम्ही पिण्याच्या पाण्याने सुद्धा अभिषेक केला तरी चालेल, पण पाणी हे शुद्ध असावे. फक्त अभिषेक करताना तुम्ही ओम गणेशाय नमः, ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करा. एकशे आठ वेळेस तुम्ही हे अभिषेक करू शकता. अभिषेक पात्र ठेवून तुम्ही अभिषेक केला तरी चालेल, पण एकशे आठ वेळेस तुम्हाला एकतर ओम गणगणपते म्हणा किंवा ओम गणेशाय म्हणा, पाणी टाका आणि जलाभिषेक करा. यामुळे गणपती बाप्पाची नेहमी साथ आपल्यासोबत राहील. आपल्या चांगल्या काळामध्ये वाईट काळामध्ये बाप्पा आपली साथ कधीही सोडणार नाहीत. नियमितपणे या दहा दिवसांमध्ये जप करा. तुम्हाला जर तुमच्या अडथळ्यांच्या समस्यांचा नाश करायचा असेल तर गणपती बाप्पाच्या या दहा दिवसांमध्ये कंटिन्यू जप करा. ओम गण गणपतये नमः मनामध्ये म्हणा. ऑफिसमध्ये काम करताय त्यावेळेस तुम्ही मंत्र स्तोत्र हेडफोनने कानाला ऐकले तरी सुद्धा चालेल. तसं तुम्हाला ऐकणं शक्य असेल तसं करा. घरामध्ये मंत्र स्तोत्र लावा. जेवढे हे दहा दिवसांमध्ये आपल्याला हे मंत्र स्तोत्र तेवढी सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होईल. आणि जेव्हा सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते त्यावेळेस आपण प्रत्येक गोष्ट जी आहे ती मनापासून करतो आणि त्या गोष्टीमध्ये पण आपल्याला यश मिळतं. यानंतर बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करा. गणपती बाप्पांना मोदक हे अतिशय प्रिय आहे हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे. आपण बऱ्याचशा कथा ऐकलेल्या आहेत. टी व्हीमध्ये गणपती बाप्पांचे चित्रपट बघतो, त्यामध्ये लहान मुलांना सुद्धा माहिती आहे की गणपती बाप्पांना मोदक खूप आवडतात. मोदक हे त्यांचे खूप प्रिय वस्तू आहे. त्यामुळे या दहा दिवसामध्ये तुम्हाला जमेल तेवढा जास्त वेळेस बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. एकदा तुम्ही तुम्ही तुमच्या हाताने मोदक बनवून बाप्पांना अर्पण करा. तुम्ही भले उकडीचे मोदक बनवा किंवा साधे तुम्ही खोबऱ्याचे मोदक बनवले तरी सुद्धा चालेल, पण बाप्पांना ते नक्की अर्पण करा. यासोबतच लाल जास्वंदाचं फूल तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहे. यामुळे बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण करतात. पिवळे फूल बाप्पांना अर्पण करा. गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्हाला या दहा दिवसांमध्ये पिवळे फूल बाप्पांना अर्पण करायचे आहेत. यासोबतच लाल चंदन आणि पिवळ्या चंदनाचा बाप्पांना टिळा लावायचा आहे. तर बघा, या अगदी सोप्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगते, त्यातल्या तुम्हाला जितके जमेल ते करा. यासोबतच या दिवसांमध्ये मुलांकडून अर्थशिष्य म्हणून घ्या. मुलांना ते कानावर पडू द्या. यूट्यूबवर लावा. सकाळ संध्याकाळ अथर्व शीर्षाचे पठण तुमच्या घरामध्ये झालंच पाहिजे.
अथर्व शीर्ष हे गणपती बाप्पाचं खूप महत्त्वाचं आहे. यानंतर गणेश यंत्र हे अतिशय चमत्कारिक यंत्र आहे. त्याची स्थापना तुम्हाला दहा दिवसांमध्ये तुमच्या देवघरात करायची आहे. या यंत्राची स्थापना करा आणि पूजा केल्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप फायदे होतात. छोटंसं एक गणेश यंत्र असतं, जसं आपलं श्रीयंत्र वगैरे असतं तसं त्याप्रमाणे, म्हणजे धातूचं नाही, तुम्हाला एक कागदावर सुद्धा ते मिळतं किंवा तांब्याच्या प्लेटवर असतं, पंचधातूचं असतं, अष्टधातूचं असतं, अगदी छोटंसं असतं. ते तुम्ही पूजेसोबत ठेवायचं आहे. या दहा दिवसात कुठूनही मिळवलं आणि ते आणून तुम्ही तुमच्या पूजेसोबत ठेवायचं आहे. तर ही काही उपाय साधेसुधे उपाय मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहेत आणि ही उपाय तुम्हाला करायची आहेत. तर बाप्पा तुमच्यावर नेहमी आपली कृपा ठेवतील आणि तुमचं जीवन दुःखमुक्त, समस्यामुक्त होईल. तर कमेंट्समध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. धन्यवाद.